नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर चला, आज आपला कोणता व्हिडिओ आहे? तर आपला आहे रेसिपी व्हिडिओ, हिवाळी स्पेशल. तुम्हाला माहिती आहे की आता सध्या आपला रेसिपी व्हिडिओ जास्त आहे, शेतामध्ये स्वयंपाक जास्त सुरू आहे आपला. आणि आज काय बनवणार आहे तर चला बघूया. हे बघा, आता आपल्याला पेटवून घ्यायची आहे चूल. तर ह्या काळ्या कालच जमा केल्या होत्या मी. आणि हे बघा चूल. तर हे बघा, आता चूल पेटत आहे चांगली. आता भाताचं अंदान ठेवून घेत आहे मी आणि इकडे पास घेतला आहे. आणि बघा, आता अंदान ठेवला आहे मी आणि आता भात मांडून घेते म्हणलं. तर तांदूळ आहे नवीन, अंदान आला आहे, तांदूळ टाकून घेत आहे धुतलेले. हे बघा, माझे डोळे नको दिसू दे. तर बघा, आता हा सांबार आहे शेतातला आपला, बघा जवळून. हे बघा ताजा ताजा, हे बघा आत्ताच बिलकुल तोडून आणला. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा जवळून बघा तुम्ही, ही मेथी आहे आणि हे बघा कांदे, टमाटर, मिरची आणि हा ताजा ताजा सांबार आहे. तर आता मी कापून घेणार आहे. आणि हे आपले भिजवलेलं भिजवलेली डाळ आहे, हे बघा मुंगाची डाळ भिजवलेली. आणि आपली आजची रेसिपी काय होणार आहे माहिती आहे का? मेथीमध्ये मुंग मुंगाची डाळ मिक्स करून त्याची भाजी आहे आणि खूप चविष्ट अशी भाजी लागणार आहे. ती चुलीवरची आहे आणि सोबतच मेथी ताजी ताजी आहे त्यासाठी. तर बघा, आता ही मिरची कापून घेत आहे भाजीसाठी. आणि त्याचसोबत एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे. आनंदाची हीच बातमी आहे की एक जानेवारीला आपले वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आता एकवीसच्या वर गेले आहे. आता आजचे सबस्क्रायबर वगैरे मला वाटते बावीस हजाराच्या जवळ आहे. आणि खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्या या यूट्यूब फॅमिलीचा माझ्या. तर असाच सपोर्ट करत चला. विचार नव्हता केला कधी की असाही दिवस येणार म्हणून, पण चांगलं छान वाटलं. आणि ही बघा मेथी ही धुवून घेत आहे मी. आज टोपली काही आणली नाही त्याच्यामुळे आता मेथी इथेच धुवून घेणार आहे. हे बघा, सांबार चिरून घेतला आहे ताजा ताजा. हे बघा, आता तेल टाकून घेत आहे, भाजीमध्ये तेल टाकून घेत आहे मी आता. इथे तिखट मीठ टाकून घेत आहे. तिखट जास्त टाकणार नाही आहे कारण भाजीमध्ये मिरच्या टाकलेल्या आहे त्यामुळे. आणि बघा आता चवीनुसार हळद. आणि बघा आता हे बघा तेल झालं आहे गरम. तर बघा तेलामध्ये कांदा टाकून घेत आहे.
मिरची टाकून घेत आहे आता. हे बघा, आता हे लसूण जिरं टाकून घेत आहे मी. हे बघा, आता लसूण जिरं छान शिजलं आहे. आणि हे बघा, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, जिरा पावडर टाकून घेतला आहे. चविष्ट अशी भाजी होणार आहे. बघा, आता हा सांबार थोडा वरून टाकायसाठी आणि ताजा ताजा सांबार आहे, त्यामुळे खूप चविष्ट असंच लागणार आहे तो सुद्धा. आणि तुम्ही केली का माहिती नाही, पण आमच्याकडे मेथीमध्ये मुगाची डाळ टाकून भाजी ही हिवाळ्यात जास्त बनवते. हिवा आणि हे बघा, आता यात मुंगाची डाळ टाकून घेत आहे. आणि त्यातच आता टाकून घ्यायची आहे मेथी. बघा, छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि लवकर शिजणार आहे ही. तर बघा मंडळी, आता भाजी शिजून झाली आहे आपली का नाही झाली तर ते बघू आता आपण. तर चला, तर हे बघा, आता हे तिकडे गेले आहे, फवारणी चालू आहे आज वावरात. हे बघा, बघा किती सुंदर असा रंग आलाय भाजीला. आणि आणि हे बघा, आता भाजी फिरवून घेणार आहे आपण. आणि हे बघा, आता आपली कणिक सुद्धा छान अशी चुरून झाली आहे. तर तर हे बघा मंडळी, आता तावी ठेवली आहे आपण आणि चूल बघा किती छान अशी पेटत आहे भरभर. आणि गॅसपेक्षा एकदम चांगल्या अशा पोळ्या चुलीवर होतात. फक्त विस्त पेटला पाहिजे चांगल्या, काळ्या चांगल्या वाळून राहिल्या तर लवकर लवकर पेटतो. आणि बघा, तावी सुद्धा एकदम छान अशी गरम आली आहे. आणि बघा, हे बघा, बघा किती छान अशी पोळी तयार झाली आहे आपली. आणि ही पोळी आता मी ताटातच ठेवून घेणार आहे, कारण टोपली काही आणली नाही मी आज. हे बघा, बघा तर हा आपला भात आणि हे बघा मेथी आणि मुंगाची डाळीची भाजी आणि या आहे पोळ्या. मी काही हे बघा, आणि बघा आता ही मेथीची भाजी बघा, खूप तोंडाला पाणी सुटत आहे पाहूनच, कारण याच्यामध्ये मुंगाची डाळ मिक्स आहे त्यासाठी. अप्रतिम, खूपच मस्त, खूपच चविष्ट अशी झाली आहे भाजी. आणि या सगळेजण जेवण करायला खूपच मस्त लागत आहे. हे बघा, आणि व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. हे बघा इकडे काय चालू आहे. आणि हे झाड आहे, इथेच आम्ही स्वयंपाक करतो आणि या चुलीवर स्वयंपाक केला आहे. चूल बघा सुरू आहे माझं. भात सुद्धा खूपच मस्त वाटते याच्या. हे बघा.